तुळजापूर तालुक्यातलं कामठा हे शेतकरी संपांचा ठराव घेणारं राज्यातलं दुसरं गाव ठरलंय. या गावकऱ्यांनी संपाचं हत्यार का उपसलंय पाहूयात ग्राउंड झिरोवरून एक रिपोर्ट.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. मराठवाड्यातलं हे पहिलं आणि या ग्रामस्थाचं असं म्हणणं आहे की हे महाराष्ट्रातलं दुसरं गाव आहे की ज्या गावानी म्हणजे ज्या गावातल्या शेतकऱ्यांनी असं ठरवलं की आपण संपावर जायला पाहिजे. हा खरंच ऐतिहासिक क्षण आहे, कारण कुणी कल्पना केली होती का हो की जो कर्मयोगी आहे शेतकरी, तो कर्मयोगी आज संपावरती जाईल आणि कुठल्याही शेतकरी संघटनेचा सक्रिय पाठिंबा नसताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये या संपाला किमान 3 ठिकाणी तरी, सोलापूर, नगर आणि नाशिक या ठिकाणी अभूतपूर्व असा पाठिंबा मिळेल. कामठा गाव हे छोटंसं गाव आहे, द्राक्ष उत्पादकाचं आहे, तरकारी इथे होते, दूध सुद्धा इथे होतं आणि हे गाव आहे की ज्या गावाने महाराष्ट्रातला दुसऱ्या क्रमांकाचा ठराव घेतला. ग्रामस्थ असं म्हणतायत की आम्ही संपावरती जातोय. आता मला बघायचं आहे की या संपाचे दृश्य परिणाम या गावावरती काय होतात. ते दुधाचं त्यांनी काय केलं, ती जी तरकारी आहे त्याचं त्यांनी काय केलं आणि का मुळात त्यांना असं वाटलं. राम राम. आपला संप आपला आपण कधी संप करीत नव्हतो.
आपला आपला करत नव्हतं. एकी नाही शेतकऱ्याची. ह्या वर्षी शेतकरी मरायला लागला, भाव कशालाच नाही, भाजीपाल्याला नाही, दुधाला नाही, किंवा ज्वारी समजा 1 एकर पेरली, 10 क्विंटल झाली, काढणाऱ्याला 2 पोते, मोडणाऱ्याला 1 पोतं, खताचं बी, पुन्हा पेरणारी बैल, सगळे जाऊन शेतकऱ्याला काही सुद्धा राहत नाही. गहू असो, ज्वारी असो, सोयाबीन राहो, मग शेती कशी करायची?
कुणी जगवायचं? काँग्रेसनं, शिवसेनेनं, भाजपनं,
आता सरकारनं आम्हाला, आम्ही ही पक्ष ती पक्ष म्हणू शकत नाही,
सरकारनं कुणाचं बी असो, सरकारनं जागवायचं.
फडणवीसांनी, ठाकरेंनी.
तसं नाही. सरकारनं आम्ही कोणतं सरकार असेल त्याच्याबद्दल आम्हाला त्याचा विचार करायचा नाही, किंवा ही सरकार खराब ती सरकार चांगलं, ही वाक्य नाही आमचं शेतकऱ्याचं.
सरकार कोणतं बी असो, हे आज आहे उद्या दुसरं येईल.
किंवा आम्हाला जगविणारं असावं, विचारिक असावं. सरकारला आम्ही तसा दोष देत नाही त्यांना, म्हणजे पक्षावरही आम्ही नावं ठेवणार नाही असं अनुभव.
आता किती दिवस?
शेतकरी संपावर जाणं हाच एक क्रांतिकारी निर्णय आणि सरकारसाठी तो आजचा काळा दिवस असेल.
हा,
शेतकरी संपावर जाणं म्हणजे साधी गोष्ट नाही.
पण मी ठरलं कसं संपावर जायचं?
आणि ठरलं म्हणजे आम्ही एक 6 महिन्यापासून, माझी स्वतःची तर 6 महिन्यापासून मी गावात चर्चा केली 6 महिन्यापूर्वी की आपण असं असं करू, बैठक झाली.
म्हणजे बैठक झाली. बर, कुठे मंदिरात?
पण त्यावेळेसपासून आमचं चालू होतं, पण कुठून तरी नाही, इथं चौकात समोर एक चौकात संध्याकाळी सगळे शेतकरी बसते, तिथं विचार झाला. तिथं 6 महिन्यापूर्वी ही मुद्दा मांडला होता मी, आपण कुठल्याच कुठल्याच शेतीमालाला भाव नाही, मग ह्याच्यासाठी काय करायचं?
चला बोलत बोलत जाऊ आपण. चला
मग एक हो, म्हणजे दररोज जमताव आम्ही, तसं काय आमचं जमायचं नाही, पण विचार केला की आपण संपावर जाऊ.
तुम्ही सगळे एकत्रित जमले. हा, बर, तुमचा कोणी नेता?
मग त्या काय प्रतिसाद मिळाला काय नाही. नेता नाही आम्ही कोणी, आम्ही सगळे शेतकरी आहे, नेता नाही.
हे फार वैशिष्ट्यपूर्ण आहे बरं का, की यावेळेला शेतकऱ्यांनी स्वतः ठरवलंय आणि कुठलाही नेता नाहीये, संघटना नाहीये.
नेता नाही, शेतकरी आहोत आम्ही.
मी आज सकाळी जाणीवपूर्वक SIDचा म्हणजे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटचा काय रिपोर्ट आहे त्याची माहिती घेतली आणि बहुतेक ठिकाणी हेच सरकारला रिपोर्टिंग झालेली आहे की हे आंदोलन उत्स्फूर्त आहे. मग तुम्ही 6 महिन्यापूर्वी ठरवलं?
6 महिन्यापूर्वी ठरवलं होतं.
हा,
6 महिने काय प्रतिसाद मिळत गेला आणि पुन्हा शेवटी आम्हाला एक अशीच ग्रामसभेत ठराव मंजूर करून 1 मेला ठराव मंजूर करून त्याची निवेदनं कलेक्टरला तहसीलदारला दिलेली.
थांबा, 1 मेला
कुणी आलं नाही आमच्याकडे दखल घ्यायला, असं का कोणी सुद्धा आलं नाही.
दखल सुद्धा घेतलाय.
तर त्या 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 अनुषंगाने आम्ही आजपासून 1 जून पासून आम्ही संप चालू केला. एकही गावात काही जाऊ दिलं नाही बाहेर, काही काही
आज पूर्ण
पूर्ण 100% बंद आहे.
टोटल सगळं व्हेजिटेबल.
सरपंच, आज काय काय गेलेलं नाही बाहेर?
काहीच गेलेलं नाही.
दूध आणि कुठलाच भाजीपाला आम्ही
किती जातो भाजीपाला आज आपल्या गावात? दररोज
एक रोज एक 460 टेम्पो भरून गावातून भाजीपाला जातो.
कुठं कुठं जातो?
तुळजापूर, Osmanabad, लातूर, सोलापूर ह्या मार्केटला आमच्यातून भाजीपाला जातो.
आज गेला नाही.
आज आम्ही कसल्याही प्रकारचा भाजीपाला किंवा दूध किंवा शेतात पिकणारी इतर कुठलाच माल आम्ही मार्केटमध्ये आज नेलेला नाही.
आणि दूध किती जातं?
आणि आज हे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ह्या संप चालू राहील.
आता हे किती दिवस चालायचं? हे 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 फार वैशिष्ट्यपूर्ण आहे की या बऱ्याच गावांनी ते 5-6 दिवसाचा संप असेल. काही गावांनी, जसं आता एक कामठासारखं गाव आहे की जे बेमुदत संपावरती गेलेलं आहे आणि उत्स्फूर्तपणा आहे. लोकांच्या मनातली जी भावना आहे, विशेषतः माधव भंडारींनी जे वक्तव्य केले त्याच्यावरती शेतकऱ्यांची भावना तीव्र आहेत. पण आपण आपल्याला हे बघायचंय की जेव्हा शेतकरी संपावरती जातो, जेव्हा एखादा कर्मयोगी संपावरती जातो, तेव्हा त्याचे दृश्य परिणाम घराघरात काय असतात. एवढी तरकारी, एवढं दूध, एवढे सगळे फळभाज्या जात नसतील तर ते घरात काय असेल बघूया. या गावकऱ्यांनो, क्या करे दूध का? ये है क्या दूध? गाय का दिख रहा है?
गाय है तो फिर जर्सी गाय है।
हाँ, रोज का भी इतना होगा ना?
रोज का नहीं, ज्यादा रहता है दूध।
हाँ, ज्यादा रहता मतलब आज क्या करे फिर? बेचे क्या?
आज बेचे दूध, यहाँ दिए, गाँव में दिए, बेटी के वहाँ होटल है आपसीने में वहाँ दिए। हाँ, कुछ बछड़े छोड़ के दिए पीने को आप।
छोड़ के दिए क्या?
हाँ, पीऊ जमा को आपने करके ककड़िया तोड़ के गाय को डाले।
काकड़ा तोड़ के गाय को डाले?
हाँ,
हाँ, घर में डाले कि उधर खेत में, जंगल में डाले?
जंगल में, खेत में। हाँ,
कितने दिन का आप संप ये?
अब क्या मालूम कितने दिन रखते हैं इसको। अब जब हमारे मालियों को भाव आएगा, दूध को भाव आएगा, जब देंगे बाजार में बेचने को, नहीं देंगे जब तक।
जब तक नहीं देंगे. हे महाराष्ट्रातल्या दुसऱ्या क्रमांकाचं गाव आहे की ज्यांनी असा ठराव घेतला की आपण संपावर जायचं. आणि सोशल माध्यमातून जे फिरतं ना की हा महाराष्ट्रासाठी काळाकुट्ट दिवस आहे, शेतकरी संपावर जातो, याचा अर्थ त्याच्यातली जी तगमग आहे आणि हा उत्स्फूर्तपणा आहे. कोणी काही म्हणो किंवा भाजपच्या मंडळीला काही वाटो, परंतु हा उत्स्फूर्तपणा आहे. त्याचे प्रश्न फार मोठे आहेत. आपण बघतोय की संपावर जेव्हा शेतकरी जातो तेव्हा ते गावात काय होतं.
चर्चा कधीपासून ठरली गावात तुमची? नुसती चर्चा होती का? काय म्हणून?
संप करायचा.
कोणी घरी दादा बोलले का? काय करायचं संप करून? दूध विकायचं नाही,
काहीच विकायचं नाही,
शहरात न्यायचं नाही,
काहीच न्यायचं नाही,
असं बाहेर गावी काहीच पाठवायचं नाही. जी काही असतं ते आपल्या गावातच, आपापल्या
आपापल्याच गावात. मग आज काहीच नेलं नाही का?
नाही, आजपासून काहीच न्यायचं नाही.
किती दिवस?
जर कर्ज माफ करत नाही तोवर.
खायचं काय मग?
घरी आपल्या आपल्या शेतात काय निघेल ते.
आपल्या आपल्या शेतात निघेल.
गावातल्या गावात, खेड्यात,
गावातल्या गावातच बाजार भरवायचा.
आपण द्यायचं, आपण लोकांचं खायचं.
लोकांना आपण द्यायचं, म्हणजे शेजाऱ्याला आपलं त्याच्याकडे जे आहे ते
त्यांच्या इथे काय असेल ते आपलं घ्यायचं आणि आपलं त्यांना द्यायचं.
त्यांना द्यायचं. म्हणजे त्याच्याकडे काकडी असलं तर त्याला त्याची काकडी घ्यायची.
आपल्या काय ते द्यायचं त्यांना.
आणि किती दिवस करायचं असं?
जवळ कर्ज माफ करत नाहीत तवर.
कर्ज माफ करत नाही. कर्ज घेऊन न फेडणं चांगलं नाही की.
आता कशाने फेडायचं? त्याला भावच नसतंय, कशाला शेतात काय असतंय त्याला फेडायचं कशाने शेतकऱ्याने?
आता घरात दूध किती आहे? कोणाच्या घरात तुमच्यापैकी सगळ्यात जास्त दूध आहे? किती आहे?
आमच्यात 10 लिटर.
आता आहे का घरी दूध मग तेवढं?
हाय.
चल दाखव मला. काय तणावात दिसायला लागला? दूध गेलं नाही म्हणता?
नाही, काय नाही. आमच्यासाठी चांगलंच आहे सगळं.
नुकसान तर आपलंच आहे.
हो, नुकसान झालेलं थोडे दिवस चालतं ते, पण शेतकऱ्याचं काय आहे, भाजीला भाव नाही, द्राक्ष आहे, डाळिंब आहे शेतात, त्याला भाव नाही, काय करायचं शेतकऱ्याने?
आता एवढं 10 लिटर दूधच करायचं काय रोज?
ती खाल्लं तर चालतंय 10 दिवस एवढं घरी. आमचं कुटुंब पण मोठं आहे, आम्हाला तेवढं पण चालतं घरी. आता दुसऱ्याचं काय असेल ती हो, आणि उरलेलं काय आम्ही तसं वासरांना पण सोडून देतो, पाचतो. हो,
नुकसान झालं तर चालेल.
नुकसान झाले तर चालेल. आमचे आता मालक रातना दिवस कष्ट करते शेतात होय ना, पिकाचं तर असलं आहे, आलं तरी त्याला भाव नाही. कांदा चांगला 2-2.5 एकर आम्ही सोडून दिला, भाव नाही म्हणून त्याला. हे काढल्याला पण त्याला पण भाव नव्हता. मग काय करायचं शेतकऱ्यांनी?
हे गाव असं आहे की या गावामध्ये कांदा होतो, तरकारी म्हणजे भाजीपाला होतो आणि दूध खूप चांगलं आहे, द्राक्ष आहे. आता या मंडळींनी जर असं ठरवलं असेल आणि हे जर एक छोटीशी ठिणगी असेल, जर या ठिणगीचा वनवास झाला तर ते कुठल्याही राज्यकर्त्याला परवडणार नाही. विशेषतः केंद्रीय कृषी मंत्री कोण आहे तो?
बघूया, मी आणि तुमच्या शेतात जाऊन येतो आता. ही गवार आहे, हे त्यांनी आज तोडलेली नाही.
गवार
तोडायची नाही का जेव्हा?
नाही.
किती दिवस?
काय ते सोडून दिली, भाव नाही म्हणून त्याला तुली बी नाही.
कुठली आहे गवार आपली?
ही अंकुर आहे.
अंकुर आहे का? हिला किती भाव आहे आणि गावरानला किती आहे?
हिला 5 रुपये, तिला 6 रुपये, 1 रुपयाचा फरक आहे.
बर, आधी उत्पन्न घेतलं असेल की ह्याच्यात?
काय घ्यायला काय 2 तोडं झाले, पुन्हा भाव नाही म्हणून सोडून दिले.
हा शेवगा जसा शेतात उभा आहे ना तसाच सगळा भाजीपाला या शेतकऱ्यांनी ठरवलंय की आपल्या शेतातच ठेवायचा. या आंदोलनातलं मर्म असं आहे की स्वाभिमानी सारख्या तत्सम शेतकरी संघटनेचा पाठिंबा नसताना सुद्धा या आंदोलनाला सक्रिय प्रतिसाद मिळाला आज सकाळपासून.
आम्ही संप करणार. आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही बेमुदत संप करणार. आमचं दूध असेल, फळफळावर असेल, भाजीपाला असेल, हे आम्ही शेतात नासून टाकू, आम्ही आमच्या जनावराला टाकू, दूध आम्ही वाटून टाकू, पण आम्ही हे मार्केटला अजिबात जाऊ देणार नाही.
शिवारात आता सगळं भरपूर आहे की टमाटी आहे ती, वांगी आहे ती, दुभतं जनावर आहे ती, दूध आहे विक्रीला. त्याचा सगळ्यांनी संप केला शेतकऱ्यांनी, भावच नाही त्याला आता काही. नुकसान असं बी नुकसानच आहे की आणि तसं बी नुकसानच आहे. नेहून तरी काय शेतकऱ्याच्या पदरात पडायला आले, मार्केटला नेहून तरी शेतकऱ्याला काय मिळायला आले? घरी ठेवून जेवढं मिळतंय तेवढी शेतकऱ्याची तानातानी तरी कमी होती.
हे फार प्रातिनिधिक आहे मराठवाड्यातलं उदाहरण जे तुम्ही आत्ता पाहिलं स्क्रीनवरती. एकतर यांनी आता दुसऱ्या क्रमांकाचा महाराष्ट्रात ठराव घेतला होता. आज तर त्यांनी त्या ठरावावरती, हे सगळे ग्रामस्थ त्या ठरावावरती ठाम आहेत. तुम्ही पाहिलं की दूध विकलं नाही, भाजीपाला नाही विकला. मला यातनं एक जी गोष्ट जाणवते ना ती अशी आहे की ह्या सरकारची शेतकरी विरोधी ही जी प्रतिमा आहे ना ती दिवसेंदिवस फार गडद होत चालली. फडणवीस आणि ठाकरे, तुम्ही ऐकता ना? कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP माझा, कामठा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.